नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पुस्तकांवरती 30 सुंदर असे मराठी सुविचार बघणार आहोत. तर चला मग सुरुवात करूयात. पहिला सुविचार आहे, पुस्तके हे आमचे गुरु आहेत. दुसरा सुविचार आहे, पुस्तक हा सर्वात जवळचा मित्र आहे. तिसरा सुविचार आहे, पुस्तके मेंदूला चालना देतात. चौथा सुविचार आहे, अस्सल साथीदार तुमची पुस्तके असतात. पाचवा सुविचार आहे, पुस्तकांच्या सहवासात शांत आयुष्य वेचण्यासारखा दुसरा आनंद नाही. सहावा सुविचार आहे, पुस्तके आणि चांगली माणसे लगेच कळत नाहीत, त्यांना वाचावं लागतं. सातवा सुविचार आहे, पुस्तके म्हणजे जागृत देवता आहे, त्यांची सेवा करून त्वरित वरदान मिळवता येते. आठवा सुविचार आहे, पुस्तकांचा संग्रह हेच आजच्या युगातील विद्यालय आहे. नववा सुविचार आहे, पुस्तके म्हणजे तुमचे मन निर्मळ करणारा साबण आहे. दहावा सुविचार आहे, बंद राहिलेले पुस्तक म्हणजे कागदाची केवळ रद्दीच होय. 11वा सुविचार आहे, जुने कपडे वापरा पण नवी पुस्तके खरेदी करा. 12वा सुविचार आहे, विचारांच्या तुंबळ युद्धात पुस्तके शस्त्रांचे काम करतात. 13वा सुविचार आहे, ग्रंथालय हे साहित्य वस्त्रालंकारांचे भांडार आहे. 14वा सुविचार आहे, पुस्तके म्हणजे समयरूपी सागरात उभे केलेले दीपस्तंभ होय. 15वा सुविचार आहे, जे पुस्तक तुम्हाला अधिक विचार करण्यास भाग पाडते ते पुस्तक जीवनात तुम्हाला अधिक सहाय्यभूत बनते.
16वा सुविचार आहे, पुस्तकप्रेमी मनुष्य अत्यंत श्रीमंत व सुखी असतो. 17वा सुविचार आहे, चांगल्या पुस्तकाविना घर म्हणजे दुसरे स्मशानच होय. 18वा सुविचार आहे, पुस्तकांमुळे आत्मविश्वास निर्माण होतो. 19वा सुविचार आहे, पुस्तके तुम्हाला मानसिक आणि भावनिकदृष्ट्या वाढण्यास मदत करतात. 20वा सुविचार आहे, बोलण्यापूर्वी विचार करा आणि विचार करण्यापूर्वी वाचा. 21वा सुविचार आहे, शहाण्या माणसांना कठीण प्रसंगी पुस्तकातून दिलासा मिळतो. 22वा सुविचार आहे, सर्वोत्तम पुस्तकांमध्ये महान लोक आपल्याशी बोलतात, ते आपल्याला सर्वात मौल्यवान विचार देतात. 23वा सुविचार आहे, जीवन सुखी होण्यासाठी 3 गोष्टी आवश्यक आहेत: देवाची कृपा, पुस्तके आणि मित्र. 24वा सुविचार आहे, पुस्तक हे आपल्यातील गोठलेल्या समुद्रावर नक्कीच कुऱ्हाड आहे. 25वा सुविचार आहे, पुस्तकांचा खरा उद्देश मनाला विचार करायला भाग पाडणे हा होय. 26वा सुविचार आहे, तुमचे घर पुस्तकांच्या ढिगाऱ्यांनी भरून टाका, ते तुम्हाला पाय न हलवता प्रवास करू देतात. 27वा सुविचार आहे, एक उत्तम पुस्तक तुम्हाला अनेक अनुभवांसह जोडलेले पाहिजे, कारण ते वाचताना तुम्ही अनेक आयुष्य जगता. 28वा सुविचार आहे, ज्याच्याकडे चांगल्या पुस्तकांची साथ आहे त्याला मित्रहीन म्हणता येणार नाही. 29वा सुविचार आहे, जसे शरीरासाठी व्यायाम तसे मेंदूसाठी वाचन व्यायाम आहे.
आणि शेवटचा म्हणजेच 30वा सुविचार आहे, पुस्तके ही टेलिव्हिजनच्या उलट आहेत. ती हळुवारपणे तुमच्याशी मैत्री करतात, प्रोत्साहन देतात, तुमची बुद्धी जागृत करतात, तुमची उत्पादक क्षमता वाढवतात. धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.